मित्रांनो नमस्कार. स्वर्णिम कोकण या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचा सहर्ष स्वागत. कोकणामध्ये सध्या जत्रोत्सवाक सुरुवात झालेली असा. प्रत्येक गावोगावी सगळ्या मंदिरांचो जागर रात्रीच्या वेळी होता. पण कोकणामध्ये अशी पण एक खास जत्रा असा जिचो रात्रीच्या वेळी जागर होणार नाही, पण ही जत्रा संध्याकाळी 7 वाजता संपता. सकाळी सुरुवात होऊन ह्या जत्रेची संध्याकाळी 7 ते 7:30पर्यंत सांगता होता. तर अशी ही आमच्या कोकणातली जत्रा, ती म्हणजे पेंडूर मातोंड गावच्या घोडेमुख देवाची. मातोंड आणि पेंडूर गाव ह्यो वेंगुर्ला तालुक्यामध्ये येता आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. मी, माझो मित्र मिलिंद आणि त्याची दोन मुलं संध्याकाळी 4 वाजता ह्या जत्रेक होडावड्या गावातून जाण्यासाठी निघालो. आमका तसो ह्या जत्रेक जाण्यासाठी उशीरच झालेलो, कारण संध्याकाळी 4 नंतर ह्या जत्रेक कोंबे कापले जातात. त्यामुळे त्या ठिकाणी प्रचंड मोठी गर्दी होता आणि ह्या गर्दीमधून वाट काढत चालणं म्हणजे खूपच मोठी मुश्किल होऊन जाता. कोकणातील सुंदर असो निसर्ग बघित बघित आम्ही होडावड्यावरून तळवडे गावातील गेटावरती येऊन पोचलो. तळवडे गावातील गेटावरून राईट साईडला ह्यो रस्तो मातोंड पेंडूर या गावामध्ये जाता. घोडेमुख ही कोकणातील प्रसिद्ध जत्रा असल्यामुळे या ठिकाणी प्रचंड मोठी गर्दी होताच. त्यामुळे या ठिकाणी आज रस्त्यावरती वाहनांची वर्दळ खूप मोठी आमका दिसा होती. आपल्या समोरून येणारी वाहना ही घोडेमुख देवाचो नवस फेडून परत येणारे भाविक असत. आमच्या कोकणातील सुंदर असे हे रस्ते बघा. हे रस्ते बारमाही हिरवळीने नटलेलेच असतात. मातोंड गावाची हद्द लागताच आमका रस्त्यावरती बरीच भाविकांची वर्दळ दिसू लागली. तसेच प्रत्येक ठिकाणी पोलीसही सिंधुदुर्ग जिल्ह्यामधून तैनात केलेले होते, कारण या ठिकाणी गर्दीच अशा प्रकारे झालेली असता. घोडेमुख मंदिराच्या आजूबाजू खूप गर्दी असल्यामुळे वाहनं लागण्यासाठी जागाच नव्हती. त्यामुळे जवळजवळ अर्धा ते 1 किलोमीटरपर्यंत लोकांनी आपली वाहनं पार्क केलेली आमका दिसा होती. घोडेमुखाच्या लोकेशनवर पोचल्यावर आम्ही जवळजवळ अर्धा किलोमीटरवरती आमची गाडी पार्क केली आणि पुढे मंदिराच्या कमानीपर्यंत चलतच गेलो. जत्रेच्या एरियामध्ये पोचल्याबरोबर आमका सुंदर अशी रंगीबेरंगी वेगवेगळी दुकाना दिसाक लागली, ज्याच्यामध्ये केळी विकणारी लोकं, फुलं विकणारी लोकं, विविध प्रकारचे खेळणी, फुगे, खाजेवाले तसेच आईस्क्रीमवाले अशी विविध दुकानं आमका दिसाक लागली. ही सगळी दुकानं बघताच माका माझे लहानपणीची आठवण झाली, कारण आम्ही पण असे लहानपणी जत्रेक जात असू, पण तेव्हा आमका 2 रुपये किंवा 5 रुपयेच दिले जायचे. आता तर या मुलांका पैशाची किंमतच नाही, त्यांका 100 रुपये जरी दिले तरी पण ते आता पुरत नाहीत. घोडेमुख जत्रेचा दर्शन करून येणारे जे लोक असत त्यांचे सगळ्यांचे अंग, कपडे हे रक्ताने माखलेले दिसा होते, कारण या ठिकाणी जत्रेक जवळजवळ प्रचंड प्रमाणात कोंबडे कापले जातात.
मित्रांनो, हे असत मातीचे मूर्ती. जसं की घोडेमुखात या सगळ्या मातीच्या मूर्त्यांचो नवस दिलो जाता. जसं की काही लोकांचे कान दुखणं, हात दुखणं, पाय दुखणं किंवा आपलं नवीन घर बांधणं, मूल होणं यासाठी घोडेमुखाक नवस बोलले जातात आणि तो नवस पूर्ण झालो की अशा प्रकारच्या मातीच्या मूर्त्या घोडेमुखाक वाहिल्या जातात. श्रीदेव घोडेमुख यांचा मुख्य रस्त्यावरील प्रवेशद्वार ह्या असा. याच प्रवेशद्वारावरून हो डोंगर चढून श्रीदेव घोडेमुखात दर्शनासाठी भाविक चढून जातात. आता जवळजवळ संध्याकाळचे 5 वाजून गेलेले असत, कारण घोडेमुखाक जास्तीत जास्त 7 ते 7:30 पर्यंतच लोक वरती राहतात आणि आपले नवस फेडून खाली उतरायतात. त्यामुळे गर्दीचं ओघ प्रचंड प्रमाणात असा. ह्यो व्हिडिओ बघित असताना तुमका एक लक्षात येतला की काही ठिकाणी बघा, गावकरी मंडळीच्या समोर बरीच लोक कोंबड्याचो बळी देताना दिसतात. तर नक्की कोंबड्याचो बळी का दिलो जाता आणि घोडेमुख ह्या देवस्थान नक्की काय असा हे आपण आता पुढे बघूया. तर मित्रांनो, या ठिकाणी ह्या कमानीच्या डाव्या बाजूने बघा, ह्या चढावाक एका ठिकाणी कोंबड्यांचो बळी देताना आपणाक दिसता. ह्यो कोंबड्याचो बळी देण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यामधून कर्नाटक, कोल्हापूर अशा प्रत्येक कानाकोपऱ्यातून ह्या जत्रेसाठी लोका इलेली असत आणि काही लोकांचे या ठिकाणी नवस पण असतात आणि त्यामुळे हे नवसाचे कोंबडे या ठिकाणी बळी म्हणून दिले जातात. काही लोक वार्षिक कोंबडो पण या ठिकाणी ह्या जत्रेक बळी म्हणून देतात. कोंबडीने आपल्या घरामध्ये पिल्लं काढलं की लगेच तो कोंबडो घोडेमुखाच्या नावाने बाजूक काढून ठेवलो जाता, म्हणजे ही एक वर्षाची राखणच असता. या ठिकाणी बघा, कोंबड्याचो बळी देण्यासाठी भाविकांची गर्दी झालेली असा. प्रत्येकाक आपल्या कोंबड्याचो बळी देऊन परत घरी जावचा असा. तर मित्रांनो, हे अशा प्रकारचे कोंबड्यांचे बळी देतानाचे व्हिडिओ बघून तुमका पण खूप वाईट वाटलं असताला की देवाक कोंबडो किंवा कोंबड्याचो बळी हो दिलो जात नाही. पण आपण आता नक्की हो कोंबड्याचो बळी कोणाक दिलो जाता ह्या मुख्य विषयाकडे वळूया. तर मित्रांनो, श्रीदेव घोडेमुख म्हणजे श्री शिवशंकरांचं मार्तंड भैरवाचं रूप. शिव म्हणजे सत्य, भोळा, करुणामयी, वात्सल्य आणि कोंदणातील हिरा. शिव मार्तंडेश्वराच्या प्रत्येक अवतारात एक साम्य आहे. तो घोड्यावर स्वार आहे. घोडा हे विजयाचे प्रतीक असून तिमिरातून तेजाकडे घेऊन जाणारा हा प्राणी. त्याची दौड विजयाच्या दिशेने असते. मातोंडचा घोडेमुखही शिवमार्तंडेश्वराचे प्रतीक. स्कंदपुराणात चाळा म्हणजे सैन्य असा उल्लेख अजूनही सापडतो.
आणि ह्या चाळ्याचा एक अंश म्हणजे 1000 सैन्य. ह्याचोच अर्थ असो होता की 360 चाळ्याचो अधिपती अर्थात 3,60,000 सैन्याची ताकद ज्याच्याकडे असा असो अर्थात शिवब्रह्मांड निर्माण करणारो शिवशंकर. डोंगर चढान गेल्यावरती मुख्य मंदिरामध्ये पोचल्यावरती अशा प्रकारे विविध तरंग मातोंड गावची या ठिकाणी येऊन पोचतात. ह्या असा शिवमार्तंडेश्वराचं शिवलिंग जा भरपूर वर्षापासून या ठिकाणी स्थापित केलेला असा. खरं म्हटलं तर शिवशंकर ह्यो ब्रह्मांड निर्माण करणारो म्हणून त्रिमूर्तीपैकी एक मानलो जाता. ह्या देवस्थानाक जागृत देवस्थान म्हणण्याचो प्रश्नच उभवना नाही, कारण तो स्वतःच जागृत असा. चराचरात हो शिवशंकर व्यापलेलो असा. कोकणात अशी खूप सारे देवस्थानं असत, त्याच्याचपैकी घोडेमुख ह्यो एक मातोंडचा देवस्थान. चला तर मित्रांनो, आता आपण बघूया की या देवतेच्या जत्रेच्या ठिकाणी कोंब्यांचा बळी का दिला जातो. चाळेगट म्हणजे किंवा चाळा म्हणजे देवत्वांशी सामील असलेली एक अघोरी शक्ती. एकंदरीत पुराणकथांमध्ये असं सांगितलं जातं की राक्षस म्हणजे विघातक कृत्यांना पाठीशी घालणारे असतात आणि मानव जन्मात असे लोक वास्तव्य जीवनातही अजूनही जोडले गेलेले आहेतच. त्यामुळे घोडेमुखाला देण्यात येणाऱ्या कोंब्यांचा नवस हा त्याची शक्ती अधिक प्रगल्भ करण्याचा उपाय आहे, कारण देवसुद्धा भक्तीवर आसुसलेले असतात आणि त्यांनाही आपले भक्तगण वाढावेत असं वाटत असतं. त्यामुळे घोडेमुखाच्या गणांना हा कोंब्यांचा नैवेद्य म्हणून कोंबड्यांचा बळी या ठिकाणी दरवर्षी जत्रेला दिला जातो. आता हे गण म्हणजे नक्की कोण, तर हे गण म्हणजे शिवशंकर आणि पार्वती यांच्यासोबत असलेले राक्षसगण. तर राक्षसगणांसाठी हा नैवेद्य या ठिकाणी दिला जातो आणि मार्तंड भैरवांना फक्त गोड नैवेद्य म्हणजे केळी, नारळ याचा नैवेद्य या मंदिराच्या ठिकाणी दिला जातो. तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या जत्रेची सांगता करून आम्ही आमच्या घरी जाण्याच्या दिशेने निघालो. घरी जात असताना आपला नवस फेडून जाणारी ही लोकं सगळी आम्हाला दिसत होती. त्या शिवमार्तंड अवताराला अर्थात श्रीदेव घोडेमुखाला माझा सादर प्रणाम.